शिवसेना उद्धव ठाकरे समूह के महासचिव sachin aher ने मराठवाड़ा के लोहा कंधार विधानसभा क्षेत्र के शेकापा विधायक श्याम सुंदर शिंदे की आलोचना करते हुए कहा, क्या आप एक ब्रांडी ब्रांडी विक्रेता चाहते हैं? शेकापा और ठाकरे शिवसेना जो घटक दल हैं के बीच दरार की संभावना है। विशेष रूप से महाविकास अघाड़ी में सीटों के आवंटन के संबंध में अंतिम निर्णय से पहले आहेर ने घोषणा की कि वह शिवसेना के राज्य आयोजक एकनाथ पवार लोहा कंधार विधानसभा से चुनाव लड़ेंगे और उन्होंने पवार के प्रचार के लिए आज पिंपरी चिंचवड में एक बैठक भी की है। इस बीच उसी सभा में बोलते हुए आहेर ने आरोप लगाया कि राज्य में जातिगत आरक्षण को लेकर दो समुदायों के बीच विवाद के लिए राज्य सरकार जिम्मेदार है, जबकि महाविकास अघाड़ी की बैठक कल होगी और हमने प्रत्येक जिला से एक एक सीट मांगी है। sachin aher ने यह भी बताया कि शिंदे गुट में गए कुछ विधायक आगामी विधानसभा चुनाव को सामने रखकर वापस आना चाहते हैं, लेकिन हमने उनके लिए दरवाजे बंद कर दिए हैं।
लोहा कंधारमध्ये एकनाथ पवारांच्या रूपाने आणि विशेषतः आमच्या सर्व संघटनेनी चांगलं काम करण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये पण देखील तिकडे अपक्ष एक उमेदवार निवडून आलेले शेकापाच्या मदतीवरती.
पोटापाण्याचा प्रश्न सुटावा किंवा हजारोचे लोणीच्या लोणीला pune, मुंबई किंवा इतर शहरात, महानगरामध्ये आमचे हे लोक एवढ्या स्थलांतरित होत आहेत.
पण आपण पाहिलं असेल की दोन अडीच वर्ष ते त्या आमच्याबरोबर असताना आमच्याबरोबर सत्तेत होते, आता यांच्याबरोबर पण सत्तेत आहेत.
खरं तर ही आमच्यासाठी शर्मेची बाब आहे, लाजिरवाणी बाब आहे.
म्हणून आपण तिकडे स्पष्ट भूमिका आपण घेतलेली आहे की तिकडे आम्ही उमेदवारीचा दावा आम्ही करू आणि भविष्यकाळामध्ये देखील ती विधानसभा लढण्याचा निर्धार आम्ही या निमित्ताने केलेला आहे.
कारण आज जर बघायला गेलं तर आमच्या लोहा कंधार मतदारसंघातली किमान नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस हजार मंडळी ही पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी या पुण्यासारख्या शहरात आलेली आहे.
आणि त्याची सुरुवात आज इकडे जे pimpri chinchwad, भोसरी या परिसरामध्ये जी राहणारी जी लोकं आहेत त्यांना एकत्रित करून घेऊन ती सुरुवात करण्याचं काम या निमित्ताने आपण करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे.
कोणालाही वाटत नाही आपलं गाव सोडून दुसऱ्या शहरात राहावं, कोणालाही वाटत नाही आपले नातेवाईक, आपलं कुटुंब सर्व सोडून दुसऱ्या शहरामध्ये जावं.
आमचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील किंवा आदरणीय काँग्रेसचे नेते असतील त्यांच्याहीमध्ये काहीतरी संवाद होण्याची शक्यता नाकारता येते.
परंतु थांबले नाही. दोन हजार एकवीस साली पुन्हा दादा माझ्या दर- दरवाजावर भाजप आले. मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही, नेता नाही, पण माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या घरी दादा येतात आणि पुन्हा दोन हजार एकवीस ला म्हणतात, सचिन तुम्हाला काम करावं लागेल.
त्याच्यानंतर सीट शेअरिंगची प्राथमिक एक बेस डिसाईड होईल आणि बेस डिसाईड झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघानी आहे, जिल्ह्या जिल्ह्यांनी आहे, मग आम्ही समजा pune जिल्ह्यात असेल तर आम्हालाही तिकडे बोलवलं जाईल. तसंच प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना त्या त्या पक्षातले प्रमुख लोकांना बोलून मायक्रोस्कोपिक आपले डिस्कशन्स करायचे आहेत.
म्हणलं, दादा मला माफ करा. त्याच्यानंतर दादा जेव्हा शिवसेने पक्षामध्ये प्रवेश करत होते तेव्हा पुन्हा दादा आले आणि पुन्हा म्हणजे तुम्हाला शिवसेनेमध्ये आणखी माझ्यासोबत काम करावं लागेल.
फक्त हवेत तुम्हाला वीस दिले, आम्हाला वीस दिले, तीस दिले असं नाही, तर प्रत्येक कॅ एक एक उमेदवार आपण द्यायचा आहे. आणि त्यामागचं सूत्र जे आम्ही मागणी जी केलेली आहे की किमान जिल्ह्यामध्ये आम्हाला एक सीट तरी मिळाली पाहिजे, जिकडे त्या जास्त ताकद तिकडे दोन तरी मिळाले पाहिजे, जेणेकरून आमचा कार्यकर्ता तो अलायन्सच्या असलेल्या सर्व लोकांबरोबर आपण काम करू शकतो, अशातली भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडणार.
त्यावेळेस मी उत्तर दिलं. या अडीच वर्षामध्ये आम्ही भरपूर वेळेस बोललो, भेटलो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये होतो. बघा, मी पुन्हा सांगतोय, अडीच वर्ष एखाद्या सामान्य कार्यकर्त्याचा पीछा करून त्याला आपली भूमिका सर्व भेटेल आहे.
ही दुर्दैवी आहे आणि ह्याला कारणीभूत सरकार आहे.
संधीचं सोनं आपल्याला करायचं. मित्रांनो, आपल्या घरातला भाऊ, कारण तुम्हाला हे एवढ्यासाठी सांगतोय की दादा कुठलाच माणूस राजकारणात नाही.
त्याला कारण असं आहे की ज्यावेळी जरांगे पाटील उभे राहिले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलं, मग त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही?
त्या ठिकाणी दादा झाला की भाऊ, भाऊ झाला की मुलगी, मुलगी झाला की भाऊजी, अशा पद्धतीचं राजकारण लोहा कंधार
त्यांच्या मनामध्ये भावना येणं स्वाभाविकच आहे.
आणि दुसऱ्या बाजूला आज ओबीसीची जर समजा जर उपोषणाला बसले तर त्यांना तुम्ही पण आम्ही देत आहेत की नाही, आम्ही हे करणार नाही. म्हणजे दोन्ही बाजूला तुमचं पण हो, आमचं पण हो. आणि म्हणून ही परिस्थिती जी निर्माण जी सरकारने केलेली आहे हे परि पूर्ण रीतीने ही जबाबदारी त्यांची आहे. दुर्दैवाने जर कायदा सुव्यवस्था जर परिस्थिती निर्माण झाली तर हे सरकारची जबाबदारी राहणार आहे.
Bureau report, V S R S news, Pune, Maharashtra.